वामनदेव भगवान परमात्म्याचा आगमन या ठिकाणी मंडपात होत आहे. बोला वामनदेव भगवान की. आणि वामनदेव भगवान या ठिकाणी आले.
एकदा आपल्या वामनदेवासाठी जोरात टाळ्या वाजवा.
जोरदार टाळ्या होऊ द्या.
वामन सरकार आहे जो भाऊ.
काय त्या बाळाचं नाव? अंशुमन. अंशुमन. उघडीच राहू दे बाळा.
पाणी राहणार आहे उघडे करणार.
वामनदेव भगवान की. आणि वामनदेव भगवान परमात्म्यांची सुंदर अशी झाकी जी केलेली आहे. आपला गोड गायन असणारा आपला अंशुमन आणि राजा बली हे साक्षात ब्रह्मांडाचा नायक, साक्षात भगवान परमात्मा यांनी छान असं सुंदर गोड गोंड असं वामनदेव भगवान परमात्माचं रूप घेतलं. तू वामनदेव भगवान सांगतात, मी एक ब्राह्मण पुत्र आहे. कशासाठी आलास? राजा बली विचारतात, कशासाठी आलास? वामनदेव भगवान सांगतात, मला तुमच्याकडून काहीतरी दान पाहिजे, मी दान घेण्याकरता आलोय. राजा बली विचारतात, काय पाहिजे तुला, काय देऊ सांग. वामनदेव भगवान सांगतात, मला काहीच नाही, फक्त तीन पावलं भूमी पाहिजे. काय सांगितलं? फक्त तीन पावलं भूमी, बाकी काहीच नको. राजा बली सांगतात, अरे माझं एवढं मोठं राज ऐश्वर आहे, वैभव आहे, आणि तीन पावलं भूमी काय मागतोस, काहीतरी जास्त माग. पण राजा बली सांगतात.